मित्रांनो बघा, विठ्ठल नाना आलेत आणि नक्कीच त्यांचे सगळे फॅन्स लोक आलेत.
फॅन्स म्हणजे मुंबईहून आलो आम्ही, मुंबईवरून.
अरे वा, मस्त मस्त. नाना, कसं वाटतंय एवढ्या महाराष्ट्रातून तुम्हाला प्रेम भेटतं आणि आज एवढी सगळी मंडळी तुम्हाला अड्ड्यामध्ये एवढी रिस्पेक्ट देते?
हीच मोठी अ, ही प्रेम हीच मोठी इस्टेट आहे सगळ्या.
अं, शंभर टक्के. आज बघताय तुमच्या दावणीला पण अं, बरेचसे असे नंदी घडून गेले, अजून नवीन नवीन खरेदी पण करताय.
हो, चाललंय, करा कराय सरांच्या नावासाठी करायचं खरेदी.
अं, नक्कीच अं, खूप चांगलं वाटलं, कारण का आज सरांच्या नावाने अं, तुम्ही एवढ्या मोठ्या खरेदी करता. सरांचं आणि तुमचं नातं आपण अगोदर पण बोललेलो, पण कुठं ना कुठं तरी तुमचं आणि सरांचं नातं खूप अं, म्हणजे जवळचं होतं आणि आपुलकीचं होतं.
जवळच राहणार, आपुलकीचं नातं राहणार आहे.
अं, आणि येणाऱ्या काळामध्ये सरांच्या नावानेच अं, हे पडलं.
हो.
आजचं कसं काय असणार, आज कोणत्या गाडीवर काय?
बघू आता, सरांच्या नावाने चालले आता नियोजन, अजून एक जरी झाल्या खरेदी तर करायचं.
चालेल चालेल, खूप साऱ्या शुभेच्छा. इकडे सगळे नानांची फॅन्स आहे, काय बोलता नानाबद्दल?
नानाबद्दल आभारी आहे. आणि नानांचा बैल एकदम असं बघून आम्हाला व्हिडिओ मध्ये बघून तर असं अंगावर जोश होतो.
हा, आणि अं, नक्कीच नामवंत ड्रायव्हर कसं काय पळवतात गाडी वगैरे?
गाडी चांगली पळवतात ते.
<laughs> नानांचा नाद नाही ना का?
ना नाद नाही, नाद नाही.
नाद नाही करायचा नानांचा.